शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण जर समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघितलं तर थोडं पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. यामध्ये सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगरचा काही भाग, छत्रपती संभाजीनगरचा, जालन्याचा काही भाग, अगदी नाशिकपर्यंत जे भाग सह्याद्रीच्या पर्वतरांगांना लागून आहेत त्याच्या पूर्व भागाला सध्या पावसाचं वातावरण बनतंय. आणि मग रात्री उशिरा थोडं मराठवाडा आणि विदर्भाकडे देखील हे वातावरण असू शकतं. आणि दुसरी एक यातील बदल आपल्याला असं दिसतोय की या भागामध्ये, म्हणजे संपूर्ण या भागामध्ये भविष्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रात आणि भारतात निर्माण होण्याकरता जे बाष्प आवश्यक आहे ते इथून निर्माण होत आहे. त्यामुळे चेन्नई, विजयवाडा आणि विशाखापट्टणमकडे पावसाळी क्षेत्र सरकेल आणि ते दक्षिण भारतासहित महाराष्ट्रावर भविष्यात देखील म्हणजे उरलेल्या सप्टेंबरमध्ये पाऊस देण्याची शक्यता आहे. आपण देशातील स्थितीबरोबरच महाराष्ट्रातील स्थिती देखील बघतो. मेघगर्जना महाराष्ट्रात ठिकठिकाणी होते. याच्यात खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगाला पॅरलल अशा प्रकारची आपल्याला या ठिकाणी मेघगर्जनेसह वातावरण आहे. थोडं यवतमाळ, नांदेड आणि लातूरच्याही भागात किंवा विदर्भाच्या उत्तरेकडून देखील थोडी मेघगर्जना आहे. आपण चार आठवड्याचा अंदाज प्रत्येक गुरुवारी बघत असतो आणि जवळपास जो मान्सूनचा परतीचा प्रवास असतो तो कालावधी साधारण पंधरा सोळा ऑक्टोबरपर्यंत असतो आणि तोपर्यंतचा हवामान अंदाज या चार आठवड्यांचा आलेला आहे. अठरा तारखेपासून पंचवीस तारखेला जे वातावरण आहे त्यामध्ये महाराष्ट्रात भरपूर पाऊस दाखवलेला आहे. दुसऱ्याही आठवड्यामध्ये पंचवीस तारखेपासून दोन ऑक्टोबरपर्यंत पूर्व विदर्भ आणि कोकण, पश्चिम महाराष्ट्राचं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. तर पुन्हा एकदा दोन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर थोडं कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं वातावरण आहे, इतरत्र पावसाचं वातावरण कमी आहे, परंतु ढगाळ परिस्थिती बऱ्याच भागात असणार आहे. त्यानंतर नऊ ऑक्टोबरपासून सोळा ऑक्टोबरपर्यंत देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असणार आहे. म्हणजे पावसाचं वातावरण हे स्थानिक स्वरूपातलं असणार आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की अगदी दोन आठवडे देखील ऑक्टोबरचे पावसाळी आहेत महाराष्ट्रामध्ये, मात्र ते स्थानिक स्वरूपाचा पाऊस आहे, फार मोठ्या सिस्टम त्या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या नाही आहेत. उद्या देखील जी एफ एस मॉडेलनुसार पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये देखील दक्षिणेला हलकं पावसाळी वातावरण किंवा मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाळी वातावरण असेल. काही ठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस देखील होईल. उत्तर महाराष्ट्रात आणि पूर्व विदर्भात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता एकोणीस तारखेला आहे. मात्र आपण असं बघतो की पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुफान पाऊस आपल्याला वीस तारखेला जी एफ एस मॉडेलने दाखवला आहे. या पावसाचं प्रमाण तसं भाग बदलत महाराष्ट्रामध्ये आहेच आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, अगदी उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण राहणार आहे एकवीस तारखेला. पुन्हा बावीस तारखेला मराठवाड्याच्या बऱ्याच भागात पाऊस असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. काही ठिकाणी तो मुसळधार स्वरूपात देखील असेल. या पावसाचं प्रमाण अगदी मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा असं तीव्र राहणार आहे तेवीस तारखेला. मात्र पूर्व विदर्भातील पाऊस उघडणार आहे. चोवीसलाही पूर्व विदर्भातील आणि उत्तरेकडून विदर्भाचा पाऊस उघडतोय, परंतु मराठवाड्याच्या दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण अधिक असणार आहे. पावसाचा मुख्य प्रभाव हा संपलेला असेल पंचवीसला, परंतु स्थानिक वातावरणामुळे विदर्भ, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडू शकतो. कोकणातील पावसाचा प्रभाव कमी होईल. एक नवीन वातावरण, एक नवीन चक्राकार स्थिती विदर्भ मराठवाड्यावर परिणाम करण्याची शक्यता सव्वीस तारखेला आहे. सत्तावीस तारखेला पुन्हा एकदा एक मोठं पावसाळी क्षेत्र पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि एक मोठी विचित्र पावसाळी परिस्थिती जी एफ एसने देखील महाराष्ट्रात दाखवलेली आहे, ज्या संकटाविषयी मी तुम्हाला सातत्याने अंदाज दिलेले आहेत आणि हे सांगायचा प्रयत्न केला आहे की महाराष्ट्रावरचं संकट अजून टळलेलं नाही. आणि आपण बघतो एका पाखी पाठी एक हा स्रोत कायम आहे महाराष्ट्रावरून आणि त्यामुळे आपल्याला खूप काळजी घ्यावी लागणार आहे महाराष्ट्रामध्ये अजून. मान्सून विड्रॉवलचा आपण जर मॅप बघितला तर यामध्ये आपल्याला स्पष्टपणे जाणवतं आहे की सोळा, सतरा आणि अठरा तारखेला मान्सूनचा परतीचा प्रवास एकाच ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण तसं स्थानिक आहे. हलका स्थानिक कमीदाब महाराष्ट्रावर असल्यामुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण आहे. थोडं विदर्भात पूर्वेला थोडं पाऊस कमी आहे.
वीस तारखेला विदर्भाकडून जरी पाऊस कमी होत असला तरी मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण पावसाचं वातावरण स्थानिक स्वरूपात आहे आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांना पॅरलल पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस होणार आहे. म्हणजे हा भाग कुठला येतो? नाशिक पूर्व भाग आहे, त्यानंतर सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर यांच्या पूर्व भागातला पाऊस आहे किंवा अगदी छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरचा भाग आहे. पुन्हा सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड या सर्व भागामध्ये अजूनही पावसाचा अंदाज आहे. एकवीस तारखेला देखील थोडं प्रमाण कमी असेल, परंतु पाऊस असणार आहे याच भागामध्ये. थोडं विदर्भाच्या उत्तरेकडून पाऊस कमी होतोय. बावीसलाही महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे. तेवीसला विदर्भाकडून जरी पाऊस उघडला तरी पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण पावसात जोर आहे. काही विभागात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडणार आहे. चोवीस तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असा पाऊस उघडताना दिसेल आपल्याला. पंचवीस तारखेला बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये उघडीप आहे. सव्वीस तारखेला मात्र नवीन सिस्टमच्या प्रभावामुळे विदर्भातून पुन्हा पावसाला सुरुवात होईल. सव्वीस सत्तावीस तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात सर्वदूर पुन्हा पावसाला सुरुवात होते. यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र सर्वदूर पावसाचा प्रभाव सुरू होतोय. अठ्ठावीसला थोडं प्रमाण कमी दाखवले आणि आपण जी एफ एसमध्ये बघितलं की अठ्ठावीस तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात दाखवलेलं आहे. त्यामुळे दोन मॉडेलमध्ये तफावत आहे. जो पाऊस जी एफ एसने आपल्याला अठ्ठावीसला दाखवला आहे तोच एकोणतीस तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवला आहे. मात्र त्यांनी मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात हा पाऊस दाखवला आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, अकोला, अमरावती या जिल्ह्यात याचा प्रभाव दाखवण्यात आला आहे. मात्र ही सिस्टीम तयार व्हायला अजून वेळ आहे. आपला अंदाज आहे महाराष्ट्रावर परिणाम करेल. तीस तारखेला आपण बघतो त्या सिस्टमचा प्रभाव पूर्णपणे गुजरातकडे सरकणार आहे तीव्र स्वरूपामध्ये, परंतु पालघर आणि नाशिकमध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र यामुळे निर्माण होईल. एक तारखेला गुजरातमध्ये याचा प्रभाव जाईल, त्यामुळे महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे. दोन ऑक्टोबरपर्यंत आपण जर एकत्रित अंदाज बघितला तर अतिवृष्टीचा जो प्रभाव आहे तो मुंबईसह जळगाव जिल्ह्यामध्ये, नंदुरबारमध्ये आणि नाशिक, पालघरमध्ये दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे या कोपऱ्यामध्ये हा सगळा प्रभाव आहे, परंतु या याबरोबरच याही भागात थोडी काळजी घ्यावी लागणार आहे.
बाकी विदर्भातील पाऊस कमी होईल, परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव मुसळधार स्वरूपात असू शकतो. सध्या महाराष्ट्रामध्ये लातूर, सोलापूर, सातारा, पुणे पूर्व भागात किंवा बीड, प परभणी, नांदेडच्या काही भागात पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. आज महाराष्ट्रात काही भागात रात्री देखील मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. उद्या देखील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे या सर्व परिसरात आणि अगदी घाटमाथ्यावर मोठं पावसाळी वातावरण राहील. रात्री हे वातावरण थोडं मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे. वीस तारखेलाही हाच पॅटर्न महाराष्ट्रात पावसाचा असणार आहे. संपूर्ण घाटमाथा आणि पूर्व भागामध्ये म्हणजेच सह्याद्रीच्या पूर्व भागामध्ये आणि पर्जन्यछायेच्या प्रदेशात पाऊस असणार आहे. उशिरा हा पाऊस पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याकडे सरकणार आहे. उद्या देखील पाऊस रात्रपाळी करण्याची शक्यता आहे. एकवीसलाही पावसाचा पॅटर्न सेम आहे. बावीस तारखेलाही पावसाचा पॅटर्न सेम आहे. मात्र महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाचा प्रभाव वाढतोय. आणि एक लक्षात घ्या, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस या तारखांना छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव, नांदेड, परभणी भागात पाऊस अधिक असणार आहे. सेम पॅटर्न तेवीस तारखेला आहे. दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पाऊस असणार आहे. आपण टेस्ट समोर बघू शकता. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. सोलापूर जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर किंवा अहिल्यानगरमध्ये ज्या ज्याही विभागात काही शेत गावं किंवा काही विभाग सुटलेले आहेत, या सर्व विभागात या आठवड्याभरामध्ये पूर्णतः पाऊस होऊन जाणार आहे. समाधानकारक गरजेपुरता पाऊस होऊन जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणीही घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला पाऊस झाल्याशिवाय पाऊस निरोप घेणार नाही. चोवीस पंचवीसला थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये कमी होतंय. मात्र सव्वीस तारखेला नवीन चक्राकार स्थितीच्या प्रभावामुळे विदर्भातून पावसाला सुरुवात होईल. रात्री हे क्षेत्र मराठवाड्यापर्यंत परिणाम करण्याची शक्यता आहे. पूर्वेकडून येणारे वारे आणि अरबी समुद्रातून येणारे वारे यांचा मिलाप ज्या भागात होईल त्या भागामध्ये पावसाळी क्षेत्र विकसित होणार आहे. शिवाय मान्सून ट्रफ ही महाराष्ट्रावर खाली सरकत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. या काळातही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. अठ्ठावीस तारखेला जी एफ एस मॉडेलने महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे, परंतु ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्राच्या उत्तरेकडून हा कमी दाब सरकण्याची शक्यता व्यक्त केली आहे. मात्र एकोणतीस तारखेला या कमी दाबाचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा पश्चिम विदर्भ आणि उत्तर मराठवाड्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील एकही विभाग पावसाविना राहणार नाही. थोडं नाशिकच्या आणि धुळ्याच्या पश्चिमी भागात व पालघरमध्ये अतिवृष्टीची शक्यता राहील. एक तारखेला जसं पावसाचं प्रमाण कमी, तसं दोन तारखेला पावसाचं प्रमाण कमीच आहे, परंतु थोडं स्थानिक वातावरण विदर्भाच्या दिशेने तयार होऊ शकतं. त्यामुळे एकूणच आपण जर सविस्तर अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये तयार होत असलेली पावसाळी परिस्थिती ही स्थानिक स्वरूपाची असणार आहे. दोन तारखेनंतर पाऊस उघडत नाही आहे. ऑक्टोबरचे दोन आठवडे पाऊस असणार आहे, परंतु त्याची तीव्रता थोडी कमी राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.